असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
आज kolhapurमध्ये गेले अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती असं शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय याचं उद्घाटन आज झालेलं आहे. मी आमचे सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी असतील, सर्व आमदार, खासदार आणि त्याचबरोबर खास करून पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर यांचं धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या पुढाकाराने आज kolhapurमध्ये शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय इथे त्याची सुरुवात झाली. मला वाटतं या कार्यालयाच्या माध्यमाने अनेक लोकांच्या समस्या ज्या आहेत या सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमाने होईल. आणि ज्या प्रकारे kolhapurने शिवसेनेला भरभरून प्रेम दिला, भरभरून आशीर्वाद दिला, पाच आमदार जे आहे शिवसेनेचे आणि त्याचबरोबर दहा पैकी दहा आमदार महायुतीचे निवडून दिले. मला वाटतं या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने त्यांचा विश्वास जो आहे हा अजून जो आहे तो द्विगुणित होईल आणि जास्त काम जे आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने आम्हा सगळ्या शिवसैनिकांना जे आहे, पदाधिकाऱ्यांना जे आहे ते त्या ठिकाणी मिळेल.